बातमी घडलेल्या गुन्ह्याची, बातमी पोलिसांनी केलेल्या तपासाची, बातमी पोलिसांच्या कामगिरीची. नक्की पहा पंचनामा पोलिसांचा घडलेल्या गुन्ह्याचा.
mhaswad परिसरातील महिलेशी गैरवर्तन केल्याबद्दल ग्रामसेवकावर विनयभंगाचा आरोप. mhaswad पोलीस स्टेशनचे प्रभारी अक्षय सोनवणे यांची माहिती. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ढाकणी शिवारात घडलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. मका खुरपणी करीत असलेल्या एका महिलेसोबत गैरवर्तन करून तिच्याकडील दोन हजार रुपये काढून घेऊन विनयभंग केल्याचा आरोप ग्रामसेवकावर करण्यात आला. विशेष म्हणजे हा आरोपी मान तालुक्यातील रहिवासी असून जावळी तालुक्यातील पंचायत समितीत ग्रामसेवक पदावर कार्यरत आहे. त्याच्या सरकारी पदाची जबाबदारी झुगारून त्याने हा गंभीर प्रकार केल्याचं आरोपपत्रात नमूद करण्यात आलंय. आरोपीचं नाव मल्हारी पांडुरंग खाडे, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार ढाकणी, तालुका मान असं असून फिर्यादी महिलांच्या तक्रारीनुसार उसने घेतलेल्या पैशांच्या निमित्तानं तिला शेतात बोलावून तिच्याशी अशोभनीय वर्तन केलं. त्यानंतर महिलेच्या अंगावरील कपड्यांना हात घालून तिचा अपमान केला. संबंधित महिलेजवळ ठेवलेले दोन हजार जबरदस्तीने घेत पळून गेला असा आरोप सदर महिलेने केला. ही घटना चौदा जुलै रोजी दुपारी पावणे चार वाजता घडली असून mhaswad पोलीस ठाणे अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, उपअधीक्षक वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली mhaswad पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करतायत. या घटनेमुळे एका सरकारी पदावर असलेल्या व्यक्तीकडून असं गैरवर्तन होणं दुर्दैवी असल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होते. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, कार्यकारी संपादक लालासाहेब दडस, उपसंपादक अभिजित अवघडे, dahiwadi.